शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याच्या करता ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगायला लागत होता आदेश पाठवायला लागत होते ते दुर्दैवी झाले नाहीत परिणाम सर्व या ठिकाणी या ठिकाणी अतिवृष्टीतून वगळला होता त्याच्यानंतर मुख्यमंत्री बोलल्यानंतर काही का त्याच्यात या ठिकाणी सामील झाला आणि हा सामील झाल्यानंतर देखील आज आपण सर्व शेतकरी पंचनामे सरसगट करा हे सांगण्यासाठी इथे येत असताना देखील यांच्या स्वतःला जो काही गुर्मी आहे ये खोर पना, गुर्मी जी आहेत ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो साहेब आजपर्यंत या ठिकाणी पंचनामे चालू झाले नाहीत एक तर त्या आपण पाहतोय हो की अतिवृष्टीच्या याच्यात नाव तालुका वगळा होता माननीय म्हणून महोदयाशी मी बोललो त्याच्यानंतर त्यांनी तातडीने त्याच्यात समावेश करून घेतला

जे काय आपण सांगतात ना कुठले आकडेवारी पकडावी कुठले नाही याच्या ना याच्या याच्यावरती शासनाच्या विधान सभेमध्ये हा चर्चेचा विषय झाला होता का, का आपण जे सांगतात मंडळाचा पाऊस पडलेला मंडळामधला आणि प्रत्यक्षात बाकीच्या इतर गावांमधला पाऊस पडलेला पाऊस याची परिस्थिती या ठिकाणी प्रत्यक्षात घ्यावी म्हणून याच्या अगोदरचे जे काही पंचनामे झालेले असतील ते त्या धर्तीवरती पंचनामे झालेले प्रत्यक्षातले गावांमध्ये इरिगेशन डिपार्टमेंटची माहिती घेऊन त्या आधारे पंचनामे करण्यात आलेली ते आता तुम्ही मला सांगतात मी तुम्हाला सांगतोय आपले रेनगन सांगा साहेब कसे आहेत ते बारामंडळ आहेत हेडक्वॉर्टर रेनगन जे आहेत ते सुस्थितीत आहेत का साहेब कृषी विभागाची व्यवस्था आहे तुम्ही त्यांच्याशी आता आता हा बरं नाही नाही दोन मिनिटं ऐकू ऐकू ऐका ऐकू बोलू नका बोलू नका ऐका हा सांगा साहेब नाही मला माहिती आहे साहेब मला सगळं माहिती आहे आता आम्ही सर्व शेतकरी तिथून आलो काय म्हंटले कृषी अधिकारी कोण क्वान, कोणाचं आहे ते आम्हाला तरी कळू द्या महसूलच आहे का कृषीच आहे कृषी अधिकारी गेल्यावर कृषी म्हणतो महसूलच महसूल अधिकारी म्हणतात कृषीच म्हणजे दोघांचं त्याच्यावर नियोजन नियंत्रण नाही ते सुस्थितीत आहेत का नाही आहेत झाडा काळी लावलेत का घरात लावलेत का कुठे लावलेत ते तरी कळू द्या आम्हाला त्यांनी तुम्हाला कट सांगितलं मी सांगतो तुम्हाला कृषी बोलून घ्या खोटी माहिती माहिती दिल्याबद्दल त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की आता तुम्ही जेव्हा हजियार चा ना तरी अंशता मध्ये पासष्ट क्रायटेरी झालेला नाही त्यामुळे त्याला पंचनामा करायला तीच कंडिशन आहे हे जे तुम्ही आकडे वर दाखवता भंडारदारा घाटघर पांजरे रतनवाडी वाकी हे सगळ्या याच्या आकडेवारी ना महावेदला येत नाही तरी आपण याकडे तुम्ही शासनाकडे म्हणू शकता असं आम्ही सुद्धा पाठवलंय <coughs> आता प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण मागतोय सगळीकडे <coughs> जागा दिलेली आहे मग मे महिन्यातलं तुम्ही पंचनामे का केले आता ते कळू द्या आता मे महिन्यातले सव्वीस सत्ता सव्वीस सत्तावीस चे मे महिन्यातले पंच नुकसान भरपाई केलं ना ते का केले कुठल्या रेनगेंवर केले ते तरी कळू द्या आता चला लावू द्या मग अवस असतो जून ते सप्टेंबर सोडून जोही पाऊस असतो असतो आणि पंचनामे हे करायचेच असतात साहेब तुम्ही ना आम्हाला तुम्ही गोल गोल करून आम्हाला फसू नका साहेब हे मी तुम्हाला काय बोलू नका बोलू नका काय वस्तू सिद्धी अहो शेतकरी हैराण झालेला आहे शेतकरी आहे का शेतकरी पिक पूर्ण पिकं पूर्ण येणार काय बोलायची आहे आम्ही काय ऑर्डर करतोय आम्ही तुम्हाला पैसे सांगायला आलेले आणि जर तुमचे तुमचं हे हे वागणं असेल ना हे वागणं असेल ना तर तुमच्या चला गेलो उडत पाहतो काय करायचे होते या ता या माझा स्पष्टपणे आता आरोप आहे या या अधिकाऱ्यामुळे पंचनाय झाले नाही या अधिकाऱ्यामुळे या ठिकाणी या अधिकाऱ्याने या ठिकाणी हे केले नाही स्पष्टपणे आरोप आहे या तालुक्यातील शेतकरी वंचित राहणार आहे तो केवळ या चुकीच्या अधिकाऱ्यामुळे किती तुमच्यामुळं काय काय केलं ना केलं कुठं पंचानग एकही तालुक्याच्या कानाकोबऱ्यातून शेतकरी आलेलाय विचारला कुठं पंचानय आले पंचानग केले म्हणतात आता कुठं गेले ते सांगा देतो अजून अजून येऊन दहा दिवस झाले त्याला फोटो काय ना अरे याच्यात माहत नाहीये द्यायचं तालुक्यातील शंकरराव यांच्या माहत नाहीये यांच्या माहत नाही त्याच्यावर भागीदार काय म्हणतो ते

तुम्हाला याचा राग आलेला आलेलाय आम्ही म्हटलं खाली वासा म्हणून खरा राग तो आलेला आहे हे वरती चढून यायचं काय याचा राग आले तुमच्या डोक्यात त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी हे करतात काय अहो काय कशाला समर्थन करता करतात समर्थन करतात वागणुकाची मानसिकता ना ही इथं वरती वाचला तुमची दुय्यमपनाची वागणुकाची कमी पानाची वागणूक देणार तुम्ही आमच्या सांगितल्यानंतर तुम्ही सांगितल्यानंतर काय तुम्ही शेतकऱ्या नाही चालू पंचाना मध्ये सर्वजण आलेले आम्ही कशाला इथे आलोय मग पाच वाजता तुमची मीटिंग आहे आम्ही आलोय कशाला पंचनामे झाले पाहिजे म्हणून सांगायला आलेलय आणि पंचनामे सांगायला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी अधिकाऱ्याला बोलावं म्हटलं तुम्ही आम्हाला उलट उलट सांगता काय पाच वाजता मी मीटिंग बोलावली अहो आम्ही कशाला आलो इथं तुमची काय मिटिंग मिटिंगला मिटिंगला बसून द्या का तुम्ही आम्ही वाद घालायला आलो का काय चालू म्हणजे कुणी सुरुवात कुणी केली कोणी केली मग सुरुवात कोणी केली अरे के बाबा नीड नीड बोलायचं नीड बोलायचं नीड बोलायचं माझ्या आयुष्यात मला हे माझ्यानी कुणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी अजूनपर्यंत या तालुक्यातील का वर काय वर पंचनावे नाही झाले म्हणून आले कुठं चालू झाले आता तुमचं बोलणं कसं आहे ते दोगे। पुणार दोगे। पुणार। सांगा ना आता काय बोलतात काय अहो हे शेतकरी टॉर्चर नाही अहो मारवायला लागले शेतकरी त्याच्यावर काय चालतात तुमच तुमचा पगार चालू तुम्हाला पगार चालू आहे पगार तुमचा पगार चालू आहे शेतकरी उदास उदस्त आले शेतकऱ्याची बाजू घ्यायची तुम्ही सांगताय मी जातो अरे काय गरजेवर काय तुम्ही गरजेवर झाले या शेतकरी उद शेतकरी उदास आलाय आता जर कळवलं असतय पहिले जर कळवलं असत मग तुम्ही सर અને પાણી બાકી તો માહિતી પંચનાવે उद्याला सकाळी तुमचा तलाठी तुमचा तलाठी कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करायचे आहेत आणि तुम्हाला मी हे पण एक

या <laughs> तालुक्यातील